नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या कृपेने लाखो भक्तांच्या जीवनामध्ये दिव्य परिवर्तन झालेले आहे. महाराज कोणालाही केवळ भक्त ठेवत नाहीत, तर ते त्यांना त्यांच्या अंतर्मनातील सामर्थ्य जागवून समर्थ बनवतात. भक्तांच्या अज्ञानाला दूर करून त्यांना आत्मज्ञानाकडे नेतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की महाराज आपल्या भक्तांना समर्थ कसे बनवतात. श्रद्धा आणि समर्पण या दोन्ही गोष्टी महाराजांच्या भक्तीमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. अनेकदा भक्त त्यांच्याकडे अर्धवट विश्वासाने येतो, पण स्वामी त्याच्या अंतकरणात श्रद्धेचे बीज रोवतात. ही श्रद्धा हळूहळू बळकट होते आणि मग भक्त कठीण प्रसंगातही माझे स्वामी आहेत, ते सर्व पाहतील अशा विश्वासाने जगू लागतो. ही श्रद्धाच पुढे भक्ताला आध्यात्मिक शक्तीचा आधार बनते. कोणत्याही मनुष्याला समर्थ होण्यासाठी सर्वात आधी गरज असते ते म्हणजे स्वतःमधील अहंकाराला नष्ट करण्याची. जे भक्त अहंकाराने भरलेले असतात त्यांना स्वामी कठोर अनुभव देतात, पण हा स्वामींचा भक्तांविषयी तिरस्कार नसतो, तर भक्तांना त्यांच्या चुकांची जाणीव व्हावी आणि त्यांचा आत्मा जागृत करण्याचा हा मार्ग असतो. स्वामी म्हणत असत की तुझ्या डोक्यामध्ये माज भरलाय, तो बाहेर टाक, नाहीतर ज्ञान कसे येणार? असे शब्द ऐकून अनेक भक्तांनी आपले मन परिवर्तन केले आणि पुढे जीवनामध्ये आत्मबळाने उभे राहिले. स्वामी आपल्या भक्तांच्या दोषांवर उघडपणे प्रहार करतात. एखादा भक्त रागीट असेल तर स्वामी त्याला त्या क्रोधातच धडा शिकवतात. एखादा स्वार्थी असेल तर त्याच्यासमोर प्रसंग घडवून त्याचा स्वार्थभंग करतात. हे सगळे भक्तासाठी त्या क्षणी कठीण वाटते, पण पुढे जाऊन हेच प्रसंग त्याला स्वतःच्या आत्मचिंतनासाठी उपयोगी पडतात. अशा प्रकारे स्वामी भक्तांचे शुद्धीकरण करतात. खरे सामर्थ्य हे संकटाच्या वेळी उभे राहण्यात असते. महाराज भक्ताला संकटातून बाहेर काढण्याऐवजी त्याला त्या संकटाचा सामना करण्याची ताकद देतात. ही परीक्षा भक्ताला मानसिक बळ देते. जेव्हा एखादा भक्त संकटांचा सामना करतो तर तेव्हा तो केवळ बाहेरूनच नाही तर आतूनही बदलतो. हा बदलच त्याला समर्थ बनवतो. स्वामींची अत्यंत सोपी आणि प्रभावी सेवा आहे ती म्हणजे त्यांचे नामस्मरण करणे. स्वामींनी नेहमी नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. स्वामींच्या नावाचा जप केल्यानंतर आपले मन शांत होते, विचार सकारात्मक होतात. स्वामींचा जप आपल्याला अंतर्बल आणि आत्मविश्वास देतो. नामस्मरणामुळे एकदा का आपले मन स्थिर झाले की कोणतीही अडचण आपल्याला दुर्बल करू शकत नाही. महाराज त्यांच्या भक्तांना कृतीमधून शिकवत असत. कोणत्याही प्रसंगामध्ये ते जे बोलायचे ते त्या व्यक्तीच्या गरजेनुसार असायचे. महाराजांची शिकवण ही भक्ताला विश्वास, संयम आणि समाधान शिकवते. हळूहळू तो भक्त स्वतः संकल्पशक्तीने भरलेला समर्थ बनतो. समर्थ होणे म्हणजे फक्त शक्तिवान होणे असे नाही, तर सत्य असत्य किंवा चांगले वाईट यामधला फरक समजणे. महाराज भक्ताला अशी अंतर्दृष्टी देतात की तो चांगल्या वाईट प्रसंगांना विचारपूर्वक पाहू लागतो. कोणत्याही भक्ताला स्वामी अनुभवाशिवाय ठेवत नाहीत. भक्त जर निस्वार्थी भावनेने सेवा करत असेल तर लवकरच त्याला स्वप्नात दर्शन होणे किंवा संकटातून अचानक सुटका होणे, मन शांत राहणे किंवा अंतर्मनातून एखादे उत्तर मिळू लागते. हे अनुभव भक्ताला स्वतःमधील सामर्थ्याची जाणीव करून देतात. महाराजांच्या भक्तीमध्ये सेवा किती मोठी आहे यापेक्षा ती किती निष्ठेने केली आहे हे महत्त्वाचे असते. स्वामींना अहंकारयुक्त मोठ्या गोष्टी नको असतात, पण त्यांना मनापासून केलेली अगदी छोटी कृतीही प्रिय असते.
हीच लहान सेवा पुढे भक्ताच्या आयुष्यामध्ये मोठ्या आशीर्वादांचे फळ घेऊन येते. स्वामी आपल्याला शक्ती देत नाहीत तर आपल्यामधील शक्ती जागवतात, आपल्याला आत्मविश्वास देतात, आपला अहंकार तोडतात, आपल्याला भक्तीमध्ये स्थिर करतात. महाराजांचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून जर चालायला तयार होतो तर आपल्या मार्गावर महाराज सावलीसारखे चालतात आणि अखेर आपल्याला समर्थच बनवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्या भक्तांना समर्थ कसे बनवतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.